नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, लागलो मी कामी रब्बी हंगामासाठी. लागला आता रब्बी हंगाम, तर आपल्याला शेत तयार करावे लागेल. तर बघा, आपलं Soyabin काढणे झालेलं आहे. तर आता आपल्याला बरेचसे कमेंट येतात शेतकरी मित्रांचे की आता सोयाबीनचं काही सांगू नका म्हणते, आता कापूस, मका, ज्वारी, हरभरा, गहू याबद्दल काही माहिती द्या. तर सर्वप्रथम आपण पहिलेपासून जाऊया शेतकरी मित्रांनो. तर सर्व महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो, आपलं शेत सफा करणे. बघा, आज व्हिडिओ बनवण्याचे एकच कारण आहे शेतकरी मित्रांनो की बुरशी येते, चना पिकावर मररोग जास्त येते. काय येते बघा, ज्या शेतकऱ्यांनी हे हार्वेस्टरनी Soyabin काढलेलं आहे का नाही शेतकरी मित्रांनो, तर अवकाळी पाणी आला, अवकाळी पाणी येऊ का नाही येऊ, तर कचरा राहते शेतकरी म्हणजे हिरवा कचरा, आणि काही आपलं सोयाबीनचं कुटार आहे असे लाईना लाईना पडते अशा हार्वेस्टरच्या अशा, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये बघा. तर मी ह्या जमा केल्या, का जमा केल्या आहे बघा, जमा करून हे बघा, हे अशी बुरशी येते, हे एक पांढरी बुरशी, बुरशी येणेच आहे. शेतामध्ये कचरा असला की बुरशी येणेच आहे. बुरशी जर नाही आली तर हे सडतच नाही, याला काही ना काही खायला लागन ना, या कचऱ्याला कोण खायन. बुरशी म्हणजे नैसर्गिक कामगार, नैसर्गिक साफसफाई. जसं एखादं जनावर मेलं तर त्याला साफसफाई करणारे कोण आहे, पक्षीच खातात त्याला, नाही का, पूर्ण सफा होऊन जाते ते मग. तर तशाच प्रकारे काळी कचरा जो खाणारे आहे का नाही, हे बुरशी खाते शेतकरी मित्र. तर हे बुरशी काय होते, आपण जेव्हा पेरणी करतो, गव्हाची पेरणी करतो, चण्याची पेरणी करतो, तर वाही करताना हे काही जास्त बारीक होत नाही, होते का, काही ना काही ठिकाणी मातीमध्ये एका ठिकाणी दबून राहते ते. तर मग आपण पेरणी केल्यानंतर, चना पेरणी केल्यानंतर पाणी देतो, आपण पाणी दिल्याच्या कारणानं ते सडतेच सडतेच, म्हणजे सडल्याशिवाय पर्याय नाही. या काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे काही हा पाण्या जमिनीमध्ये सडतो पण बुरशी येतेच, बुरशी येऊनच सडणार, कारण की त्याला खाणारं काही ना काही लागन ना, तेव्हा सडन ना ते, त्याला बुरशी खाते. नंतर बुरशी येऊन काय होते, आपल्या चना पिकावर मररोग येते. तुम्ही बघितलं असेल काही ठिकाणी कचरा मातीत दबून राहतो, तिथं पाणी देतो आणि चना निघत नाही. माती जर उकरून पाहिली तर तिथं बघा चना मररोग जास्त दिसते. हेच कारण आहे त्याच्या मागचं. तुम्ही पूर्ण सफा करून घ्या. मी बघा सफा केलेला आहे, मला तीन दिवस लागले सफा करायला, एक चौथा दिवस लागेल आता पेटोपाटो करायला, काही राहिलेला आहे. पूर्ण आठ एकराचा प्लॉट चार दिवसात पूर्ण कंप्लीट होऊन जाणार शेतकरी मित्रांनो. आता ह्या प्लॉट झालेला आहे. आता पाणी अवकाळी पाणी आला तर हे कवटे ओले आहे, थोडेसे ओलसर आहे, तर दोन दिवस मी सुकू देणार आहे. या दोन दिवसात आपलं ज्या ठिकाणी हरभरा पेरायचा तो प्लॉट दुरुस्त करणार आहे शेतकरी मित्र, म्हणजे त्या प्लॉटच्या मागा लागणार आहे. तो प्लॉट जमा करायचा आहे आपल्याला. अशाच रीतीने तो प्लॉट दोन दिवसात होऊन जाईल.
मी एकट्यानंच केलं आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण, कारण की यंदा जास्त खर्च लागतच नाही. काही शेतकऱ्यांचं म्हणणं असेल वेळ लागतो या दतायाच्या साहाय्याने. माझ्यापाशी दताय आहे बघा, खांद्यावर दिसत आहे दताय, हे बघा दताय, हे दताय आहे का नाही, या दतायानं खूप खूप फास्ट काम होते खूप. मी तर केलं आहे, मी तर करून पाहिला, तुम्हाला जर पटलं तर तुम्ही करा शेतकरी मित्रांनो. हे दताय बनवायला सातशे आठशे रुपये खर्च येते आता वेल्डिंगवाल्यापाशी जर गेलं तर. मजबूत दताय आहे, लवकर होते. हे बघा, जमा करून घ्या असे कवटे कवटे आणि पेटून टाका कुटार. याच्यामध्ये हिरवा चारा, कवच, जे काही काडी कचरा असेल, बी बियाणं असं सब पेटून जाते. बघा हे बुरशी लय घातक आहे, लय घातक आहे हे बुरशी. हे बघा, हे आले खाऊन राहिली, हे सडते, याचं खात होते, म्हणणं बरोबर आहे. पण खत तयार जर करायचं असेल हे पूर्ण जमा करावं लागेल आपल्याला एका ठिकाणी, गड्डा करून टाका लागेल, पाणी सोडून द्यावं लागेल, तेव्हा कुठं खत होईल त्याचं. पण याच्यातच तुम्ही जर बारीक केलं तर बुरशी शंभर टक्के येणार आहे म्हणजे येणार आहे, आणि मोर रोग येणार आहे शेतकरी मित्रांनो. सगळ्यात पहिली पायरी आहे हे पेटून द्या. आणि खत करायचंच असेल ना शेतकरी मित्रांनो, काडी कचरा नका सोडू शेतामध्ये, डायरेक्ट शेणखत टाका, कुजलेलं शेणखत, म्हशीचं, गाईचं, बैलाचं जे काही मिळत असेल ते शेणखत टाका. एक काडी कचरा नका ठेवू. ह्याचा ह्या काडी कचऱ्याचा बुरशीच येते, म्हणून तर आपला मररोग चण्यामध्ये जास्त मररोग दिसते नाही. तर आता पाव अवकाळी पाणी सांगितलेलं आहे म्हणते, तर तुम्ही काय करा, कापूस जर फुटला असेल तर कापूस वेचून घ्या पहिले, नंतर रब्बी हंगामाच्या मागा लागा शेतकरी. ज्या शेतकऱ्यांनी कापूस पराठी लागवड केलेली असेल नाही का, त्या शेतकऱ्यांनी. तर बघा शेतकरी मित्रांनो, आपलं नियोजन आहे या वर्षीचं, तर पूर्ण सफा झालेलं आपलं शेत, जमतेम झालंच आहे, झाल्यासारखंच आहे. बघा पूर्ण ढिगं ढिगं दिसत असेल तुम्हाला, हे बघा आहे पूर्ण सफा. काही जास्त खर्च नाही, एकटेच करू शकता घरच्या घरी. घरचा जर करणारा व्यक्ती असेल तर तुम्ही एकटेच करू शकता. तीन दिवसात मी सफा केला आहे शेतकरी मित्रांनो, आता चौथा दिवस लागणार आहे या, म्हणजे एका दिवशी मी दोन एकर सफा केलेला आहे, मी सांगितलंच होतं. तर ह्या दतायानं तुम्हाला दताय दिसत असेल, माझ्या पाठीवर आहे, हे खांद्यावर आहे, हे बघा. तर हे दताय नाही का, तुम्ही वेल्डिंगवाल्याजवळून बनवून घेऊ शकता, तर कामी लागू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही. तर अशा पद्धतीने तुम्ही करा, बुरशी येणार नाही. व्हिडिओ जर आवडला असेल ना शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. कशी वाटली ही माहिती नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.